आलोय आम्ही बागेमध्ये. तेवढा काही पाऊस झाला नाही, त्यामुळे चिखल वगैरे झाला नाही. तर चला, मायरा झाली खुश. मायरा खुश का? इकडे ये. खुश खुश हो ना. चला, आता आलोय आम्ही बागेमध्ये. थोडाच वेळ थांबणार आहे कारण उशीर झालाय. कारण अगोदर इकडे यायला पाहिजे होतं, पण मला वाटलं पावसामुळे चिखल वगैरे झाला असेल म्हणून इकडे काही आलो नाही आम्ही. आता घेऊन आले मुलांना बागेत. चला, मायरा लगेच रुसून बसती बाबा, मग काय तर, आणि लगेच खुश होती तिच्या मनासारखं झालं की. असं नसतं पण मयू, नसतं ना मनू, दीदीला म्हणावं असं नसतं. खूप गर्दी आहे. मला वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल म्हणून, कारण पावसाचं कोणी बाहेर पडणार नाही आणि पाऊस आला तरी थांबायला इथे कुठे जागा नाहीये, पण त्या मानानं आहे गर्दी. चला, मायरा कशी पुढे पुढे पळती बघा, <laughs> पळाली. ते 7 वाजले असतील, 7चा टायमिंग झालाय. शाळेचं घड्याळ आहे ते. मनू चालतो तू खाली, चल सोडते तुला. खूप दिवसानंतर आलोय आम्ही इथे. झाडांना कलर वगैरे नवीन केलाय. घ्यायचं का शेंगदाणे, चणे, फुटाणे? <laughs> अगे घे बाई, घ्यायचं ना? नको. बापरे, मायरा म्हणती पैसे नाही येत ना तुझ्याकडे, नको घेऊ. आतनच ये मायरा. आता कशी समजदार झाली ग. ए चल. वरती बघा किती छान आहे.
गेला. थांब मी आणते, नाहीतर घेऊन ये. पण घेतले बघा यांच्याकडनं खारमुरे. क्वांटिटी कमी येते पण चालतंय, ठीक आहे. आपण म्हणजे अशा लोकांना सपोर्ट करतोच. चला, एवढीशी चालेल, 10 रुपयामध्ये जास्त यायला पाहिजे होते, पण त्यांचं पण धंदा आहे, हातावरचं पोट म्हणतो तसं, त्यामुळे काही हरकत नाही. चल म्हणू, चला. माणूस बसला इथे खेळण्यांच्या इथेच, पण खेळण्या काही घेणार नाहीये मी. खूप आहेत माणस, खूप आहेत, खूप आहेत घरी. चला, मायरा घेऊन चालली त्याला. मायरा जाणार आता जिथे खेळायला आहे तिथे, मध्ये आधी कुठेच थांबणार नाही ही. सोड त्याला, चालेल आता तो. काय झालं? हो, मायराची शाळा. चला.
मोठी मोठी माणसं पण बसतात वाटतं.
मग काय तर, मग सगळं खराब करून टाकायचं. लोकांना कळतच नाही. सोय केली आहे लहान मुलांसाठी तर असू द्या. सोड ना त्याला.
मी घे म्हणतो, मी घे म्हणतो, मी असं घेतलं म्हणतो, असं झाला.
मायराला वाटतं ती खूप मोठी झाली. झोक्यावर तुलाच घेऊन बसावं लागेल, नाहीतर घाबरल तो.
लोक नको ह्याच्यावर. मी तर तिथं चाललो.
जा.
इकडे.
ए दिदू कुठे? दिदू तिला घेऊन चल इकडे ये, माणूस इकडे ये. माणूस जिथे नाही तिथेच जातो बाबा. माणूस बघा किती मस्ती करतोय, एकटा एकटाच पळायला. अरे नको रे, नको नको माणूस, तुला बसायचं नाहीये, मग कशाला पळतो पुढे पुढे. चल आपण घसरगुंडीवरती जाऊया, चल. पळापळीच करते मायरा, पळापळीच करते. यामुळेच मी येत नाही बरं का बागेमध्ये, कारण ही पळापळीच करायला लावते, खेळत नाही व्यवस्थित. का ग पळापळी करते मायरा? खेळ ना एका जागी बसून, म्हणजे काहीतरी खेळ.
जा बस जा, धर.
त्याला घेऊन का?
तो बसल का पण? नाही बसत आहे ग तो. देऊ थांब. म्हणू बसायचं तुला? बसायचं बदकवर तुला? चला घे, बसा बसा दीदी जवळ बसा.
बसा बसा दीदी जवळ बसा. पकडा.
<laughs> किती मजा वाटते ना तुम्हाला. चला आता जाऊया घरी. कोण आहे? नाही एकच पूर्ण खेळ ना, दे ना त्याला एक, दे ना त्याला.
पाऊस आलाय ट्रेन मध्ये.
ट्रेन एक दोन माणसांनीच पॅक होते.
मम्मी एक
रविवार असल्यामुळे एवढी गर्दी आहे बघा, नाहीतर एरवी नसते.
असं वाटतंय सकाळच आहे.
हा सकाळ झाली असंच वाटतंय ना. हे बघ, हे बघ, हा बघ, <laughs> हा बघ, हा बघ माणूस बघा. लहानपण एन्जॉय करता आलं पाहिजे, आमच्यासारखं नसायला पाहिजे. हा काय बसवा पाठीमागे तिला. हा पकड त्याला, ह्याला पकडून बस. बस ना, बस ना, बस ना, दीदी बसलीये, बस. ऐ ऐ ऐ ऐ. <laughs> मानस मुलांसाठी वडापाव घेतलाय बघा, कारण मुलांना वाटतं बाहेर आल्यानंतर काहीतरी खाऊनच जावं, त्यामुळे दोघेच थांबले जातात तिथे. बघते कुठे खेळतायत ते.